कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरातील परिसरामध्ये एक स्वामी मळा आहे आणि त्या मळ्यामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. सुखाचा संसार सुरू होता आणि अगदी सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र एक दिवस तो जो नवरा आहे तो मात्र रात्री सैतान झालेला होता आणि तो त्याच्या बायकोला थंडगार करून जेलमध्ये सुद्धा गेला होता. आणि या संपूर्ण प्रकरणामुळं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती आणि सगळीकडं एकच चर्चा सुरू होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कशी घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरातील स्वामी मळा परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा दीपक नावाचा नवरा आहे, मनीषा नावाची बायको आहे आणि या दोघा जणांचा संसार सुखाचा चालू होता, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र नवरा कामाला गेला की बायको फोनवर बोलत होती, बायको कोणाला तरी फोनवर बोलतीये असा संशय नवऱ्याच्या मनामध्ये येत होता. तो बाहेर गेला की घरी कोणीतरी येतोय असा संशय त्याच्यावर मोठ्या मोठ्या प्रमाणात त्या नवऱ्याला बायकोबद्दल येत होता. मग आता बायकोवर संशय येत असल्यामुळं तो बायकोला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारायचा, तेव्हा ती योग्य उत्तरं देत नसल्यामुळं या दोघांमध्ये वादविवादसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायचा. आता चांगला चाललेला सं संसार ह्या संशयामुळं हे बिघडत चाललेला होता, दोघांमध्ये भांडणं लागत होते. पण मात्र एक दिवस मध्यरात्री तो जो नवरा आहे त्याच्या डोक्यात शैतान घुसलेला होता आणि त्यानं जुना वाद विकरून काढलेला होता आणि तो त्याच्या बायकोला भांडू लागला होता. पण मात्र या वेळेला त्यांच्या भांडणाचं रूपांतर हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं, जोरदार त्यांचा वाद वाढलेला होता आणि याच वादामध्ये त्या नवऱ्यानं त्या बायकोवर कोयत्यानं हल्ला केलेला होता. आता त्याला थेट बायकोवर कोयत्यानं हल्ला केल्यामुळं ती गंभीर स्वरूपाने जखमी झालेली होती आणि रक्ताच्या थारोळ्यात रूममध्ये पडलेली होती. आता जोपर्यंत तिचा जीव जात नाही तोपर्यंत तो त्याच ठिकाणी थांबलेला होता, कारण की त्याला बायकोचा राग मोठ्या प्रमाणात आलेला होता. आता राग आल्यामुळं त्यानं त्याच्या बायकोला ठार केलं होतं आणि ठार केल्यानंतर तो तिथून निघून गेला होता. आता निघून गेल्यानंतर रात्री दोन वाजेच्या नंतर तिथून तो थेट जवळच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता मध्यरात्र झालेली होती, नेमकी सकाळ होणार होती आणि त्याच काळामध्ये पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीवर असणारे जे पोलीस आहेत यांचीसुद्धा या घटनेमुळं झोप उडालेली होती. त्यांनी तात्काळ त्या पुरुषाला ताब्यात घेतलेलं होतं. ज्या ठिकाणी हा प्रकार घडला आहे त्या ठिकाणी तपासासाठी पोलीस गेलेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी तपास करून पंचनामा करून तो जो आरोपी नवरा आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता.
आणि त्याला अटक केलेली होती. त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. सुखी चालणाऱ्या संसारामध्ये फक्त संशय डोक्यात आला म्हणून त्याने त्याच्या बायकोचा जीव घेतला. अशा पद्धतीचा प्रकार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. जर मन साफ असेल, सगळं काही साफ असेल, दोघांचा एकमेकांवर विश्वास असेल तरच नाती कायमस्वरूपी टिकतात, नाहीतर मग हे असे प्रकरण घडतात असं आपलं एकंदरीत वाटतं. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या अगदी स्पष्ट शब्दामध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.